नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओचा विषय खरड छाटणी संदर्भात व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. गेल्या दोन तीन वर्षापासून कमी अधिक माल येणाऱ्या बागांमध्ये यावर्षी खरड छाटणीमध्ये सबकेन नंतर कसं कामकाज केलं पाहिजे नीट लक्षात घ्या. व्हिडिओचा विषय, दोन तीन वर्ष माल येत नाही, अशा वेळेस खरड छाटणीमध्ये यावर्षी सबकेन नंतर आपण पुढच्या तीस ते पस्तीस दिवसामध्ये कसं कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओचा विषय तुमच्या लक्षात आला. दोन तीन वर्ष झाले आपण व्यवस्थितरित्या कामकाज करतोय तरी देखील माल कमी अधिक प्रमाणात येतो. मग अशा वेळेस सबकेन केली, विरळणी केली, सबकेन केली, त्यानंतर पुढच्या तीस ते पस्तीस दिवसामध्ये आपण कसं कामकाज केलं पाहिजे त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघायचा आहे. माझ्यासोबत शेतकरी आहे. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
सुरेश परशुराम म्हैसदुने, मुंगसरा.
आपला मोबाईल नंबर.
अठ्ठ्याण्णव बावीस नव्याण्णव बत्तीस शहात्तर.
एक प्रश्न तुम्हाला विचारतो, डॉक्टर किसानकडं गेल्या वर्षी माल आला नाही, त्याच्या अगोदर पण आला नाही.
नाही, आले नाही.
गेल्या वर्षी डॉक्टर किसानकडे तुम्ही प्लॉट रजिस्टर केला, यावर्षी परत रजिस्टर करण्यापाठीमागचं काय कारण,
हो, माल येत नाही या संदर्भातच थोडासा माल चांगले यायला पाहिजे, भरघोस यायला पाहिजे. व्हिडिओ अनेक बघितले, त्याच्या संदर्भात भर भरपूर प्लॉट बघितले, प्लॉटला भरपूर माल आहे. आपल्या ह्या प्लॉटमध्ये आपल्या काय चुका होत्या त्या चुका सुधारण्यासाठी आपण परत नोंद केलेली आहे.
का विश्वास ठेवला डॉक्टर किसान?
आता या व्हिडिओ बघून मग थोडासा विश्वास जाणवतो का बरेच प्लॉटांना भरपूर माल येतो, मग आपल्या पण प्लॉटला येईल यायलाच पाहिजे असं, मग आपलं कुठंतरी चुका होतात, त्या चुका सुधारण्यासाठी आपण या सुधारणा चु चुका होऊ नये म्हणून या सुधारणा करण्यासाठीच आपण परत नोंद केलेली आहे.
यावर्षी कुठलीही चूक न करता संपूर्ण शंभर टक्के शेड्यूल फॉलो करून भरघोस उत्पादन घेतल्यानंतर देखील आपण दोन व्हिडिओ या प्लॉटचे घेऊ.
हो हो चालेल.
ज्यावेळेस आपण फेलफूट काढतो गोडीबारला आणि फ्लावरिंग स्टेज सेकंड थर्ड डीपला देखील या प्लॉटचा व्हिडिओ शंभर टक्के तुमच्यासोबत मी घेईल.
हो. हो चालेल चालेल.
आत्तापर्यंत तुम्ही शंभर टक्के कामकाज करताय.
हो.
प्रामुख्याने व्हिडिओचा विषय आहे माल नाही येणाऱ्या प्लॉटमध्ये सबकेन केली. आता आपण या ठिकाणी बघा, तुम्ही जर बघितलं एक दोन तीन चार पाच सहाव्या पानावर या ठिकाणी सबकेन केली. आता ह्या ज्या ही जी फूट आहे इथं आपल्याला गर्भधारणा करायची, पाठीमागच्या बगलफुटी कधी काढल्या पाहिजे. सबकेन केली गेल्या दोन दिवसापूर्वी, सबकेन केली तीन दिवसापूर्वी, आज तिसरा दिवस आहे.
हो, तीन दिवसापूर्वी. हो, तिसरा दिवस.
इथून पुढं तीन चार दिवसानंतर या पाठीमागच्या बगलफुटी आपण काढून घेतल्या पाहिजे. या थोड्या वाढू द्या. या फुटी काढल्यानंतर खाली जमिनीतून आपण सबकेन केल्यानंतर भरपूर पाणी दिलं. मध्यम जमीन असेल आपण पाच सहा दिवसाला चार ते पाच तास पाणी देतो. भारी जमिनीत आठ ते दहा दिवसाला पाच सहा तास पाणी देतो. हलक्या जमिनीमध्ये तिसऱ्या चौथ्या दिवशी आपण तेवढंच पाणी देतो. आपल्याला काय करायचंय, फुटी फुटून येत आहे, सबकेन फुटून यायला सुरुवात झाली. सगळ्यात महत्त्वाचा अडचण यावर्षी येणार आहे ती थ्रिपची.
ज्यावेळेस सबकेन करता तीन चार दिवसानंतर या ज्या कव कवळ्या फुटी तुम्हाला दिसत आहे, या कवळ्या ज्या फुटी आहे याच्यावर थ्रिप्सचा खूप मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होईल आणि हा प्रादुर्भाव झाल्यानंतर आपण गर्भधारणेसाठी सीसीचा वापर असेल, लिवोशिनचा देशांतर्गत बाजारपेठेसाठी लिवोशिनचा वापर करतो, झिरो बावन्न चौतीस सिक्स बे बावीस तीन बोरांचा वापर करतो, एक्सपोर्टच्या बागांसाठी इतर हार्मोनचा वापर करत असताना आपण हॅपी न्यूजचा वापर करतो. तो कधी आणि कसा केला पाहिजे? प्रथम आपण ज्यावेळेस तीन चार दिवस होतील सबकेन केल्यानंतर, सबकेनंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी भरपूर पाणी दिलं, त्या पाण्यासोबत आपण कुठलं खत किंवा कुठलं अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं पाहिजे. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मनामध्ये काय इच्छा असते की सबकेन आपली चांगली फुटून आली पाहिजे, पुढच्या पंधरा वीस दिवसामध्ये शेंडा टॉपिंग झाला पाहिजे, त्यासाठी नायट्रोजनचा वापर आपण करतो. बारा एकसष्ट असेल, तेरा झिरो पंचेचाळीस असेल, पोटॅशियम नायट्रेटचा वापर न करता सबकेन केली, दोन तीन दिवस जाऊ द्या, जमिनीतून चांगल्या पद्धतीने पाणी दिल्यानंतर कुठलंही अन्नद्रव्य देऊ नका. पहिली फवारणी तिसऱ्या चौथ्या दिवशी तुम्ही संध्याकाळच्या वेळेस सहा सात वाजता, अगदी देशांतर्गत लोकलचं काम असेल तुमचं त्या ठिकाणी दोनशे लिटरला संध्याकाळी सहा सात वाजता प्रोक्लेम शंभर ग्रॅम, ॲक्ट्रा शंभर ग्रॅम, बावीस तीन दोनशे ग्रॅम असा एक स्प्रे करून घ्या. तीन ते चार दिवस जाऊ द्या, पाणी दिलंय, पाणी दिल्यानंतर सहा सात दिवस जाऊ द्या. ते सहा सात दिवस दिल्या गेल्यानंतर फवारणी काय करायची आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन काय करायचं, जेणेकरून आपल्या बागेमध्ये सूर्यप्रकाश चांगला येतोय, विरळणी चांगली केली, सबकेन वेळेवर करतोय, शेंडा टॉपिंग करतोय, तरी माल कमी का येतो, व्हेरिएशन का होतं, कुठं चुकतंय आपलं, नीट लक्षात घ्या. त्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना सबकेन नंतरचं पुढचं जे सहा सात दिवसाचं पाणी आहे ते पाणी देत असताना एकरी जमिनीच्या माध्यमातून एकरी आपल्याला फॉस्फरस लेवल कंटिन्यू टिकून ठेवायची, त्यासाठी एकरी पाच लिटर फोस्ट्रोक, मुळांच्या कक्षेमध्ये पांढरी मुळी देखील चांगली चालू राहिली पाहिजे, पाच लिटर फोर स्ट्रोक, त्याच्यासोबत पाच किलो झिरो साठ वीस एकरी प्रमाण आहे, पाच किलो झिरो साठ वीस आणि पाचशे ग्रॅम बोरान हे ॲप्लिकेशन देऊन घ्या. वरतून फवारणी तुमची कीटकनाशकची झाली. निर्यातक्षम बाजारपेठ आहे त्या ठिकाणी जम चाळीस ग्रॅम मोहेंटो एनर्जी दोनशे मिली असा एक स्प्रे करून घेतला. आता पुढचा स्प्रे तुम्हाला करायचा आहे. देशांतर्गत बाजारपेठ असेल, निर्यातक्षम बाजारपेठ असेल, डोमेस्टिक मार्केट असेल, स्प्रे करायचा आहे, फवारणी करायची आहे. हॅपी न्यूज दोनशे लिटर पाण्यामधून पाचशे मिली, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम आणि बोरान शंभर ग्रॅम ही फवारणी झाली. चार पाच दिवस जाऊ द्या, चार पाच दिवसानंतर पुढची फवारणी करायची आहे. झिरो बावन्न चौतीस पाचशे gram six B cytokinin level, cytokinin level आपल्या वेलीमध्ये टिकून ठेवायची, पेऱ्यातील अंतर कमी ठेवायचे. तयार होत असलेला सूक्ष्मगड निर्मितीची जो सूक्ष्मगड तयार होतोय पंचेचाळीस पन्नास दिवसाला, त्या घडाचं पालनपोषण सुरू होण्यासाठी चांगल्या पद्धतीने तो स्ट्रॉंग होण्यासाठी झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम सिक्स बे दोन ग्रॅम बोरान शंभर ग्रॅम एखादा तुमच्याकडे अवकाळी पाऊस होतोय, डावणी मिल्ड्यू भुरी रोग येऊ नये म्हणून त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने देशांतर्गत बाजारपेठेच्या मार्केटसाठी कोर शंभर मिली, कवच दोनशे ग्रॅम, ॲक्ट्रा शंभर ग्रॅम असा स्प्रे घ्या. निर्यातक्षम बाजारपेठेसाठी तुम्ही स्प्रे त्या ठिकाणी घेऊ शकता. कुमानेल पाचशे मिली, कॅप्टॉप अडीचशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही घ्या. पाण्यातलं अंतर डिस्टन्स त्या ठिकाणी जर तुम्ही आठ दिवसाला पाणी देताय भारी जमिनीत दहा दिवस दोन दिवस डिस्टन्स वाढून घ्या. सबकेन फुटून येते, शेंडा चार पाच पानावर आलाय, थ्रिपचा परत एकदा प्रादुर्भाव होईल, त्यासाठी परत एकदा इन्सेक्टिसाइडचा एक स्प्रे घ्या. आणि त्यानंतर जमिनीच्या माध्यमातून तुम्हाला काय करायचंय, काडीला रिंग पडते, काडी आळत नाही व्यवस्थित नव्वद शंभर दिवसाला, त्याच्यासाठी साठ पासष्ट दिवसाला जमिनीच्या माध्यमातून एकरी एक लिटर प्लॅटिनम, एक लिटर एक लिटर प्लॅटिनम, त्याच्यासोबत एक लिटर अल्ट्राबॅक्ट हे बायोलॉजिकल बुरशीनाशक आणि त्याच्यासोबत फक्त तुम्हाला घ्यायचे दोनशे मिली कॉन्टाप हे जमिनीतून देऊन घ्यायचं आहे. एक्सपोर्टचं काम असेल, देशांतर्गत असेल, एक्सपोर्टचं काम असेल, कुठल्याही पद्धतीत घाबरून न जाता डिटेक्शन येणार नाही, बिंदास ते ॲप्लिकेशन देऊन घ्या. त्यानंतर परत एकदा एक्सपोर्टच्या शेतकऱ्यांनी हॅपी न्यूजचा स्प्रे करा. लोकलच्या कामा असतील म्हणजे देशांतर्गत बाजारपेठ असेल त्या ठिकाणी लिवोशिन दोनशे ते अडीचशे मिली, कॅब्रिओ टॉप तीनशे ग्रॅम, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम असा एक स्प्रे त्या ठिकाणी करून घ्या. अंतिम टप्प्यामध्ये बोर्डोचा स्प्रे कधी केला पाहिजे, कसा केला पाहिजे, सत्तर दिवसाला, ऐंशी दिवसाला, नव्वद शंभर दिवसाला कधी आणि कसा केला पाहिजे तो व्हिडिओ लवकरच तुमच्यापर्यंत देण्याचा माझा प्रयत्न असेल. पाना शेवटपर्यंत टिकवणं, तयार झालेला चाळीस पंचेचाळीस साठ दिवसाच्या आतमध्ये सूक्ष्मगड त्याचं पालन पोषण करत असताना आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन फवारणीचं नियोजन कसं ठेवलं पाहिजे, जेणेकरून गेल्या दोन तीन वर्षापासून आपली बाग कमी अधिक प्रमाणात येते, एकरी ॲव्हरेज आपल्याला चांगलं मिळत नाही आणि आपला खर्च पुढे निघून जातो आणि आपण शेवटी तोट्यात येतो. तो तोटा होऊ नये म्हणून चांगल्या पद्धतीत काम करण्यासाठी आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. सुरेशजी, एक शेवटचा प्रश्न विचारतो, डॉक्टर किसानवर विश्वास तुम्ही ठेवलाय आणि तो विश्वास डॉक्टर किसानने प्रत्येक शेतकऱ्याचा सार्थ करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला, परंतु अट एकच आहे की तुम्हाला दिलेलं मोबाईलवर आलेलं ऑनलाईनमध्ये वेळापत्रक तुम्हाला सातत्याने शंभर टक्के फॉलो करणं गरजेचं आहे.
हो. हो.
याबद्दल तुमचं स्वतःचं मत काय आहे आणि इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
जे आता तुम्ही शेड्यूल दिलं ते एकदम बरोबर दिलेले आहे आणि ते शेड्यूलचा मी पूर्णपणे शंभर टक्के वापर करतोय आणि तो इतर शेतकऱ्यांनी पण केला पाहिजे. बरोबर आहे.
ते केल्यानंतर काय होऊ शकतं हे तुम्हाला स्वतःला माहिती आहे.
हो, आता यावेळेस आपल्याला ते निदर्शनास येईलच आणि चांगलं योग्य वाटतं ते सर्व. त्याच्या फुटीचा जो वाढ आहे ते यावर्षी नियंत्रित आहे असं.
नक्की शेतकरी मित्रांनो, याच शेतकऱ्याचा परत एकदा गोडीबार छाटणी जेव्हा होईल, त्यांना माल दोन तीन वर्षापासून खूप कमी मिळतोय, यावर्षी भरघोस वरती असलेला खाली काढलेला माल, म्हणजे वरती जेवढा ठेवायचा तेवढाच खाली काढलेल्या मालाचा व्हिडिओ लवकरच गोडीबार छाटणीमध्ये तुमच्यापर्यंत देण्याचा माझा शंभर टक्के प्रयत्न नाही, शंभर टक्के देईलच. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.